चला, मिस्टर कारले तोडताय, बघू आपण किती कारले निघता. कारल्याचा वेल, छोटे छोटे असे कारले छान लागलेले. हे घ्या ना मोठं हे, हां घ्या. तर बघा असे छोटे छोटे छान आहे कारले लागलेले.
पिवळे होऊन जाते ते बारीक.
हा ना, पिवळे हो राहिले, असे पिवळे हो राहिले. पिवळं का तोडून टाका हे पिवळं
नाही.
हे काय. तर बघा असे पिवळे होत आहे, पण आहे ना आपण स्वतः लावलेलं आणि बिना पावडरीचं बिना केमिकलचं छान आहे कारले. नाही होणार, राहू दे राहू दे, छोटा आहे खूप, छोटा आहे खूप.
हम्म.
बघा छान आहे, छोटे होतील अजून मोठे मोठे. हे काढा ना, किती मोठं आहे ते.
हा, ते हात पुरा ना तिथे.
तर बघा आपला लिंबाचा झाड, समोर वारकरी भवन, तर छान तिथं कार्यक्रम आहे संध्याकाळी. बघा लिंब भरपूर आलेले आहे. चिमणीने खोपा केलेला आहे मस्त, इकडं पण आहे खोपा. असं आपलं झाड आहे हे बघा खोपा, पिल्लं आहे यात पण आहे पिल्लं आणि यात पण आहे, दोन खोपे आहे. चला आज आहे पाडवा, पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाईने रांगोळी काढली. हा कारल्याचा वेल आहे, आकाश कंदील, वरती लाइटिंग आहे, थोडा वरती द्या करून लागतो. आळूचे पानं, कारल्याचा वेल.
देऊ काढून.
नका, छोटा आहे खूप, नका. दरवाजाला अशा माळा होत्या लावलेल्या. चला मी निवडते कोथिंबीर. असं झालेलं आहे आवरून, सकाळी सकाळी धावपळ असती, तर संध्याकाळी कार्यक्रम आहे आमच्या इथं छान वारकरी भवनमध्ये. कोथिंबीर फ्रेश आहे, त्याचे तोंडी लावायला थोडेसे मुटके बनवायचे आहे. तर मिस्टरांनी तोडलेले आहेत कारले, बघू आता ते फ्रेश आहे मस्त, आपल्या झाडाचे छोटे छोटे. तर चुवा कारले.
भरून करणार आहे मी. तर तिकडं झालेली देवपूजा, मिस्टर चालले गावात. चला आज आहे पाडवा, पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमच्या इथं सुप्रसिद्ध अशी गायिका प्रियांका बर्वे या येणार आहेत आणि सांज पाडवा म्हणजे सकाळी असतो हा कार्यक्रम बरं का, पण मग आमच्या इथं नर्मदा लॉन्स आहे, त्यामुळं मग त्यांनी संध्याकाळी सकाळचा ठेवलेला आहे, मग आमच्या इथं संध्याकाळी ठेवलेला आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करू थोडासा. त्याआधी आपला पाडवा घरी करायचा आहे, पण थोडं लेटच करणार आहे. तर स्वयंपाक झाला का करू सुरुवात पाडव्याला. दिवाळी पाडवा, पहाट पाडवा, सांज पाडवा, भरपूर नावं आहे. तर चला आता सुनबाईचा पहिलाच पाडवा आहे, दिवाळी पाडवा. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, सुनबाई जी आहे ती सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चला आज आहे
घ्यायचं आहे का?
मग कसं घ्यायचं?
आडवा घेतोय न उभा घेतोय.
चालू राहत.
अरे चालू राहत चार वाजेपर्यंत.
दोन मिनिट थांबा थांबा.
आई धर फोटो घे तू.
सगळ्यांनी तिथं उभं राहायचं तर दोन दोन लपात्या आणि दोन दोन उभं राहत्या.
तर चला इथं चालू आहे पाडवा पूजन.
तिथं त्या कार्यक्रमाला.
कोण लपत होत?
इकडे बघ.
सुनबाई ओवाळते आहे मोठ्या मुलाला.
पाणी पाणी एवढा हा लपायचा.
तर त्यांचा पहिलाच पाडवा आहे. खूप सारा कल्ला आहे घरात, बघा एवढी गँग आहे
लपत नव्हता तो. तो उलट त्यांनीच सगळ्यात जास्त सांभाळलंय माहिती का?
बारीक बारीक एवढं मोठं कोण
आमच्या वारकरी भवनमध्ये.
स्वस्त सगळीकडे पाहत होता.
तर इथं छान लाडू भरवतीये.
कोण
<laughs> अटकला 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 एवढा आता
होय, काय काय
चालेल.
तो उष्ट ताटात नको ठेवू.
इकडे पाय इकडे.
चला फोटोशूट पण चालू आहे आणि पाडव्याचं छान ओवाळणी चालू आहे. आता बघू पाडव्याचं काय गिफ्ट देतोय.
काही बंद करा.
फोन पेला आहे म्हणतो. तर चला तुमचं झालं का पाडवा पूजन नक्की सांगा.
आहे का इव्हेंट?
ये थांब.
हा.
हम्म.
पाया पड.
भावाची वीस, सोनाची वीस आणि खाली भावाचे एक दोन तीन.
आता ना ती व्हिडिओ काढू राहील दोन थांबलं मी.
काढलं ना मग फोटो.
आता काय
हा?
कोणी करू नका आता.
वाटत नव्हतं असे काढताना लय बुरकत असं.
मिड्सची हे गेली आहे. एट हंड्रेड एट हंड्रेड थोडीशी वाढवू शकतोस एच एफ असेल मग समोर कमी कर. मी जसं आत येत होतो तसं मला दोन तीन काका भेटले आणि खरं तर वादकांना खूप कमी फरमाईशी.
हम्म.
दिवाळीच्या खूप शुभेच्छा सगळ्यांना. पहिल्यांदाच सिन्नरमध्ये येते आणि इतकी सुंदर वास्तू आहे, विठ्ठलाचं सुंदर दर्शन झालंय आणि इतक्या संख्येनं तुम्ही इथे उपस्थित आहात. एकदा अमर कलाकृती घडल्या. अ, कुठेही द्या द्या कुठेही दाद द्यावीशी वाटली तर अगदी दिलखुलास टाळ्या वाजवा.
ते पाणी नाही ना ते मागं काढले.
मला थोडं कीबोर्ड अजून ये. सांगू तरी कसे मी गायलं तर मला टाळ्यांनी दाद द्या आणि म्हणजे सांगा. हां, थोडं वाजव. वा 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 वा, अगदी मनात ना आलंय. इकडे इकडे खूप मनात ना आलेलं गाणं आहे. हा, जोरदार टाळ्या एकदा यांच्यासाठी. इकडे पण आलंय ना, असं काय.
इथेच आहे माईक. अंजली बर्वे, माझी बहीण, ये प्रांजल. तिचा मॉनिटरला आवाज दिला ना. पर कव्वाली टाळ्यांशिवाय नाही होता. प्रांजलीचा आवाज मला कानात येतो. ठीक आहे, लागलाय ना? ह्या ज्या स- माझं यूट्यूब चॅनल फॉलो करताय आणि इतका भरभरून प्रतिसाद त्याला देताय, त्यासाठी खरंच एकदा तुमचे मनापासून आभार. ठीक आहे. आणि अं, प्रसून जोशी यांचे शब्द आहेत.
आणि जितेंद्रजी जगताप यांना विनंती. बिल्डर्स नाशिक यांचे टाळ्या. रसिक प्रेक्षक इतके मंत्रमुग्ध झाले आहेत गाणे ऐकताना पण आणि आता पण.
Thank you, thank you so much. काळ आम्ही दाखवला त्याच्यामध्ये आणि बाराशे पन्नास संगीत नाटकं आपल्याकडे होऊन गेली. ही इतकी मोठी हा.